नमस्कार. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे आवाजातून ऊर्जा निर्मिती. आजच्या काळात ध्वनी प्रदूषण हा एक मोठा प्रश्न बनला आहे. वाहनांचे हॉर्न, कारखान्यांचे आवाज, बांधकामातील आवाज यामुळे दररोज प्रचंड प्रमाणात ऊर्जा वाया जाते.
वर केलं.
हा आवाज एक प्रकारची ऊर्जा आहे, पण तिचा उपयोग होत नाही. हीच समस्या लक्षात घेऊन आमच्या टीमने एक मॉडेल तयार केले आहे, जे ध्वनी ऊर्जा विद्युत ऊर्जेत रूपांतरित करते. यासाठी आम्ही पायझोइलेक्ट्रिक सेन्सर वापरला आहे. जेव्हा आवाजाचे तरंग या सेन्सरवर आदळतात, तेव्हा तो कंपतो आणि त्यातून सूक्ष्म विद्युत प्रवाह तयार होतो.
एक माझ्यासारखं असं
ही वीज कॅपॅसिटरमध्ये साठवली जाते आणि या ऊर्जेचा उपयोग एल ई डी बल्ब चालवण्यासाठी केला जातो.
बाहेर.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे वाया जाणारा आवाज उपयुक्त ऊर्जेत बदलणे आणि पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती करणे. यामुळे ध्वनी प्रदूषण कमी होण्यास मदत होते आणि ऊर्जेचा अपव्ययही टळतो.